नमस्कार, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये पन्नास टक्के अनुदानावर जिल्हा परिषदच्या मार्फत ड्रम सीडरसाठी तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता याची संपूर्ण माहिती, यासाठी लागणारे कागदपत्र, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारच्या योजनांच्या रिलेटेड किंवा इतर शासकीय जी आरच्या रिलेटेड अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूयात कशा प्रकारे तुम्ही ड्रम सीडरसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ड्रम सीडरसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईल, कॉम्प्युटर, लॅपटॉपमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे आणि ब्राउझरमध्ये तुम्हाला सर्च करायचे झेडपी ठाणे. झेडपी ठाणे अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज दिसेल. तर अशा प्रकारे पेज आल्यानंतर तुम्हाला इथे पेज स्क्रोल करायचे आणि पेज स्क्रोल केल्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट असेल ठाणे जिल्हा परिषद जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनांसाठी. तर या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे वेबसाईटचा इंटरफेस आहे, जो काही ठाणे जिल्हा परिषदचा वेब पोर्टल आहे तो ओपन होईल. तर या वेब पोर्टलमध्ये कृषी विभाग असेल, महिला व बाल कल्याण विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, अशा वेगवेगळ्या विभागामार्फत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर आपल्याला पन्नास टक्के अनुदानावर ड्रम सीडरसाठी ऑनलाईन अर्ज करायचे. तर त्यासाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला इथं उजव्या साईडला पाहायचे, उजव्या साईडला अर्जदार म्हणून ऑप्शन आहे. तर अर्जदार या ऑप्शनवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन. तर तुम्हाला इथे अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही लॉग इन पेज आहे तो लॉग इन पेज तुम्हाला इथे ओपन होईल. तर लॉग इन पेज मध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. तर तुम्ही नवीन लाभार्थी नोंदणी केलेली नसेल तर तुमच्यावर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड नसणार आहे. तर यामध्ये तुम्हाला नवीन लाभार्थी नोंदणी करायची. जर लाभार्थी नोंदणी केली असेल तर तुमच्या मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड असणार आहे. जर लाभार्थी नोंदणी केली नसेल तर नवीन लाभार्थी नोंदणी करायची. तर नवीन लाभार्थी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थी नोंदणीची संपूर्ण माहिती भरण्यासाठी येईल. तर लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचं याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल, त्यामध्ये तुम्ही लाभार्थी नोंदणी करू शकता. लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. तर आपण मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेऊया.
तर इथे आपण मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. तर लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही लॉग इन पेज आहे तो ओपन होईल. तर लॉग इन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम समाज कल्याण विभाग आहे, समाज कल्याण विभाग येईल. त्याच्यानंतर तुम्हाला पेज आहे तो पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे कृषी विभाग आहे. तर कृषी विभागामार्फत जे काही ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज करायचे आपल्याला. तर इथे ड्रम सीडर साठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथे तुम्हाला कृषी विभागामध्ये चार ऑप्शन दिसतील. तर चार ऑप्शन पैकी तुम्हाला इथे एक नंबरचा ऑप्शन आहे शेतकरी, शेतमजूर, बचत गट यांना सुधारित कृषी अवजारांचा पुरवठा करणे. तर हा जो काही ऑप्शन आहे तर याच्यावर तुम्हाला अर्ज करण्यासाठी जो काही ड्रम सीडर साठी अर्ज करण्याची मुदत आहे ती अंतिम मुदत एकतीस आठ दोन हजार पंचवीस असणार आहे. तर एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्हाला या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर पहिल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे जी काही माहिती आहे ती तुम्ही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस भरलेली माहिती होती ती माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे हा पेज आहे तो पेज स्क्रोल करायचे. तर पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे महत्वाची अशी माहिती भरायची आहे. तर महत्वाच्या माहितीमध्ये इथे नऊ नंबरचा ऑप्शन आहे. तर नऊ नंबरच्या ऑप्शन मध्ये मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर यामध्ये तुम्हाला इथे मागणी असलेल्या अवजाराचे नाव निवडा, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे पाहायचे ड्रम सीडर. तर ड्रम सीडर या पर्यायावर क्लिक करायचे. ड्रम सीडर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली दहा नंबरच्या ऑप्शनवर यायचे. दहा नंबरच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला अर्जदाराचा प्रवर्ग निवडा. तर अर्जदाराचा प्रवर्गामध्ये अनुसूचित जाती जमाती असेल तर तो निवडायचे. त्याच्यानंतर महिला असेल तर महिला निवडायचे, दिव्यांग असेल तर दिव्यांग निवडायचे आणि इतर मध्ये तुम्ही इतर ओबीसी असाल किंवा इतर कुठल्या ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला पुरुष मध्ये तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये किंवा ओबीसी मध्ये ओपन कॅटेगरी ओबीसी मध्ये असाल तर इतर तुम्हाला हा ऑप्शन निवडायचे. तर आपण इतर म्हणून हा ऑप्शन सिलेक्ट करू. त्याच्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थीकडे जो काही अकरा नंबरचा ऑप्शन आहे, लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे किंवा नाही. जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे आणि इथे असल्यास तुम्हाला थ्री फेज आहे, सिंगल फेज आहे का नाहीये असे ऑप्शन आहे. तर तुमच्यावर जे काही कनेक्शन असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचे. जर नसेल तर नाहीवर क्लिक करायचे आणि नाहीवर क्लिक केला की तुम्हाला इथे असल्यासवरही नाहीवर क्लिक ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे महत्वाची माहिती आहे, जे काही अपलोड आवश्यक कागदपत्रे, कागदपत्रांची साईज पाच एम बी पेक्षा जास्त नसावी. तुम्ही जे काही कागदपत्रे डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहात ते डॉक्युमेंट्स तुम्हाला पाच एम बी पेक्षा कमी साईज ठेवायची. पाच एम बी पेक्षा जास्त साईज असेल तर ते डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाहीयेत.
तर तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स मध्ये इथे बारा नंबरचा ऑप्शन आहे, छोट्या कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर इथे तुम्हाला लाल बॉक्स मध्ये तुम्ही पाहू शकता छोट्या कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा. तर यामध्ये यावर क्लिक करून तुम्ही जो काही प्रतिज्ञापत्र आलेले आहे तो प्रतिज्ञापत्र तुम्ही डाउनलोड करून त्याच्यावर थोडी माहिती भरायची आहे, जी माहिती दिली ती माहिती भरायची आणि माहिती भरून यामध्ये तुम्हाला ती अपलोड करायची. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तेरा नंबरचा ऑप्शन आहे सात बारा उतारा अपलोड करा. तुमचा जो काही जमिनीचा सात बारा उतारा असणार आहे तो सात बारा उतारा तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला इथे टिकवर क्लिक करायचे. या टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली तीन ऑप्शन दिसतील, रिसेट करा, अर्ज पाठवा आणि प्रिंट व्ह्यू. तर यामध्ये तुम्हाला इथे रिसेट करावर तुम्ही क्लिक केला तर तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती माहिती तुमची संपूर्ण गायब होईल, नष्ट होईल. त्याच्यानंतर इथे अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवा यावर तुम्ही क्लिक केल्यास तुमचा जो काही अर्ज आहे तो सबमिट होईल, अर्ज जतन केला असा एक तुम्हाला पॉपअप येईल. तर त्या पॉपअप मध्ये तुम्हाला ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर ओकेच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही अर्ज आहे तो सबमिट होऊन प्रिंटसाठी येईल. तर तुम्हाला जो काही तुम्ही जो काही अर्ज भरलेला आहे त्या अर्ज भरण्यासाठी तुम्हाला प्रिंट घ्यायचे असेल तर प्रिंट घेऊ शकता, नसेल घ्यायचे तर सोडून देऊ शकता. परंतु प्रिंट घ्यायचे असेल किंवा पीडीएफ मध्ये सेव्ह करायचे असेल तर तिथे प्रिंटचा म्हणून ऑप्शन असेल, त्या प्रिंटच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही प्रिंट किंवा पीडीएफ मध्ये सेव्ह करू शकता. जर ऑप्शन नाही आला तर इथे खाली येऊन तुम्ही प्रिंट व्ह्यू वर क्लिक करून प्रिंट काढू शकता किंवा पीडीएफ मध्ये सेव्ह करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जो काही फॉर्म सबमिट केलेला आहे तो फॉर्म सबमिट केलेला आहे त्याचा स्टेटस पाहण्यासाठी इथे तुम्हाला डाव्या साईडला यायचे आणि अर्जाचा स्टेटस पहा यावर तुम्हाला क्लिक करायचे. तर अर्जाचा स्टेटस मध्ये तुम्ही तुमचा फॉर्म कधी सबमिट केलाय, अर्ज कोणत्या स्थितीमध्ये प्रलंबित आहे, अजून काही प्रॉब्लेम झालाय किंवा रिजेक्ट झालाय याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्यामध्ये दिसून येईल. तर अशा प्रकारे तुम्ही ड्रम सीडर साठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करू शकता, जे काही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यासाठी पन्नास टक्के अनुदान दिले जातं. तर यासाठी जी काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे यासाठी लागणारे कागदपत्र आहेत याची संपूर्ण माहिती तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण योजनांच्या रिलेटेड किंवा शासन निर्णय रिलेटेड तुम्हाला माहिती मिळवायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.